नामपूर सटाणा येथील सर्व माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा नामपूर व उपबाजार करंजाड यांच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. सर्व माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी नामपूर व उपबाजार करंजाड इथल्या कामगारांना हक्काचं काम व मजुरी न मिळण्याबाबत व खाजगी बाजार समित्यांमध्ये माथाडी मापारी कामगारांना हक्काचं काम मिळण्याबाबत नाशिक इथं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आमरण साखळी उपोषण सुरू करण्यात आलं.
एकजुटीचा प्रचलित पद्धतीत काम, प्रचलित पद्धतीत काम, हक्काची लेवी, हक्काची लेवी. अमर है, अमर है, अमर है, अमर है. माथाडी कामगार.
या निवेदनाद्वारे गेल्या 4 महिन्यांपासून सर्व मापारी कामगारांना बाजार समित्यांमध्ये व्यापाऱ्यांच्या आडमुठ्यापणामुळे हक्काचं काम तसंच मजुरी मिळत नसल्यामुळं मापारी कामगारांवर बेरोजगारी तसंच उपासमारीची वेळ आली. या मापारी कामगारांना दुसरा कोणताही उत्पन्नाचा पर्याय नाहीये. त्यामुळे प्रचलित पद्धतीनं कामगारांना काम मिळावं त्यासाठी सदर मापारी कामगारांच्या वतीनं आमरण साखळी उपोषण नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय इथं सुरू करण्यात आलं.
नाशिक जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यामधील माथाडी कामगारांच्या लेवीच्या संदर्भात गेल्या 14 ते 15 वर्षांत प्रलंबित असलेल्या प्रश्नावरती व्यापाऱ्यांनी कामगारांच्या मिळणारी मजुरी बंद करून ती रोख स्वरूपात बाहेरील कामगारांनी करून घेत आहेत. सदर मजुरी माथाडी कामगारांकडून पूर्वपरिचित करून घ्यावी याबाबत आजचा हा संप आहे. याबाबतीत संप नाही, ह्या विषयावरती संप केलेला नाही. आम्ही फक्त निवेदन दिले आहेत. संपात 2 सेंटरचे सहभागी आहेत, सटाणा, नामपूर. जगदाळे, सेक्रेटरी, माथाडी युनियन. आम्ही कंटिन्यू हे संप चालू ठेवणार आहोत.
राव उदय पोपटराव सोनवणे, मी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे माथाडी कामगार आहे. गेल्या 4 महिन्यापासून आमच्या बाजार समितीतलं माथाडी कामगारांच्या हाताचं काम व्यापाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे बंद आहे. 2008 सालीपासून जो लेवीचा निकाल न्यायालयात न्यायप्रविष्ट होता, त्या न्यायप्रविष्ट असलेल्या लेवीचा निकाल लागल्यानंतर उपकामगार आयुक्त साहेबांनी सर्व व्यापाऱ्यांना लेवी भरण्यासंदर्भात नोटिसा दिल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने लेवी भरायची नाही याच दृष्टिकोनातून व्यापाऱ्यांनी आडमुठे धोरण घेतलं आणि गेल्या 4 महिन्यापासून आमचं काम बंद केलेलं आहे. जोपर्यंत त्याचप्रमाणे महाराष्ट्र कामगार श्रमजीवी कल्याण कायद्यानुसार, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती कायद्यानुसार आम्हाला माथाडी कामगारांना खाजगी बाजार समितीतसुद्धा काम मिळावे अशी तरतूद असून देखील व्यापारी मनमानी कारभाराने मनमानीप्रमाणे कारभार करतात आणि आमचं काम व्यापाऱ्यांनी बंद केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही सर्वजण सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याचप्रमाणे नामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नामपूर उपबाजार करंजाड असे सर्वजण सर्व माथाडी कामगार या ठिकाणी आम्ही आजपासून आमरण साखळी उपोषणाला बसत आहोत. त्याचप्रमाणे जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर यापुढील देखील आंदोलन आम्ही तीव्र करू, हेच आम्ही आमच्या युनियनच्या वतीने आपणास सांगू इच्छितो. धन्यवाद.
जवळजवळ 1 एप्रिलपासून सर्वच कामगार हे कष्टकरी, शेतकरी, दलित, आदिवासी, मजूर, भूमिहीन अशा क्षेत्रातील आहेत. परंतु बऱ्याच शाळांचे निकाल आहेत, बऱ्याच कामगारांचे पाल्य हुशार आहेत, परंतु 4 महिन्यापासून हाताला काम नाही, मजुरी नाही, त्याच्यामुळे मुलांची फी भरणेही अवघड झालेले आहे. म्हणून एखाद्या साध्या संस्थेत हुशार विद्यार्थी असूनसुद्धा आम्हाला त्या संस्थेत त्या मुलांना शाळेत टाकावं लागलं. म्हणून इथून पुढे जी मजुरी आहे, जे काम आहे, जोपर्यंत आम्हाला हक्काचं काम मिळत नाही, प्रचलित पद्धतीनेच काम मिळालं पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे, असं मी माथाडी युनियनच्या वतीने सांगतो.
तर या सर्व मापारी कामगारांना प्रशासनाकडून सहकार्य मिळवून न्याय मिळावा अशी कामगारांतर्फे या निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करण्यात आली. या आंदोलनावेळी जगदीश खरे मापारी, नामपूर संघटना प्रमुख हिम्मत पगार, मापारी प्रमुख प्रशांत देवरे, कामगार संचालक नामपूर उदय सोनगे, मापारी सटाणा संदीप साळे, कामगार संचालक सटाणा प्रकाश देवरे, नामपूर मापारी बाजीराव सोनवणे, सटाणा मापारी अध्यक्ष राजेंद्र गायकवाड, मापारी विनोद सोनवणे नामपूर, मापारी राजेंद्र सोनवणे नामपूर, मापारी धनंजय मापारी सटाणा, केदा बाळू सूर्यवंशी सटाणा मापारी यांच्यासह सर्व माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा नामपूर बाजार करंजाड इथले मापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.